Ambernath शहरात आज रात्री मेगा ब्लॉकला सुरुवात झाली आहे. मी सध्या अंबरनाथ रेल्वे स्थानकामध्ये आहे आणि आपण जर बघितलं अंबरनाथ रेल्वे स्थानकावर नव्या पदचारी पुलाचं जो गर्डर आहे तो टाकण्यासाठी मध्य रेल्वेकडून हा रात्रीच्या सुमारास ब्लॉक घेतला आहे. सध्या या ठिकाणी रेल्वे कर्मचारी ह्या ठिकाणी दाखल झालेत. आपण या ठिकाणी क्रेन बघू शकतो आणि ह्या क्रेनच्या सहाय्याने हा गर्डर टाकण्यात येणार आहे. त्यामुळे ज्या लोकल्स आहेत, अनेक लोकल गाड्या ह्या रद्द देखील करण्यात आल्या आहेत. तसंच लांब पल्ल्याच्या ज्या लोकल गाड्या आहेत, एक्सप्रेस गाड्या आहेत त्या पनवेल या मार्गाने वळवण्यात आला आहे. हा मेगा ब्लॉक जो आहे तो 1 वाजून 50 मिनिटांनी सुरू झाला आहे आणि 3 वाजून 20 मिनिटापर्यंत हा मेगा ब्लॉक आहे. असा तब्बल 2 तासाचा मेगा ब्लॉक आहे. सध्या रेल्वे कर्मचारी जे आहेत ते ह्या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि नवीन गर्डर टाकण्याचं काम आता ह्या ठिकाणी सुरू झालं आहे. अंबरनाथहून जी आपण बघितलं 10 वाजून 15 मिनिटांनी जी CST कडे जाणारी जी लोकल होती ती रवाना झाली आहेत आणि काही लोकल जी आहे शेवटची ती देखील रद्द करण्यात आली. तसंच CSTहून रात्री 12 वाजून 2 मिनिटांनी जी अंबरनाथसाठी येणारी जी लोकल होती ती रद्द करण्यात आली आहे. आणि ह्या ठिकाणी सध्या आपण पाहू शकतो की आता रेल्वे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून आता हा जे काम आहे नवीन पदचारी पूल टाकण्याचं ते आता सुरुवात झाली आहे. तसंच आपण जर बघितलं लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्या पनवेल मार्गावरून वळवण्यात आल्या आहे. तसंच जी हैदराबाद जी एक्सप्रेस आहे ती एक्सप्रेस ही वांगणी स्थानकावर रेल्वे स्थानकावर थांबवण्यात येणार आहेत आणि मेगा ब्लॉक संपल्यानंतर ती सोडली जाणार आहेत. मात्र सध्या ह्या ठिकाणी गर्डरचं काम सुरू झालेलं आहे. या ठिकाणी रेल्वेचे कर्मचारी असतील, रेल्वेचे अधिकारी असतील हे ह्या ठिकाणी दाखल झाले आहेत. जर आपण बघितलं तर मध्य रेल्वेकडून देखील आवाहन केलं जात आहे की जो मेगा ब्लॉक घेतला आहे त्याचा बदल लक्षात घेऊन त्यानुसारच प्रवास करा असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. सध्या ब्लॉकला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी जो गर्डर आहे तो टाकण्याचं काम आता सध्या सुरू होईल. आपण जर बघितलं रेल्वेचे कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. Mayur Jadhav, TV9 Marathi, Ambernath.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.